नमस्कार मित्रांनो, अलीकडेच तुम्ही पाहिलं असेल, सोन्याचे भाव दररोज नवीन उच्चांक गाठत आहेत. पण प्रश्न असा, हे दर इतके का वाढत आहेत? आज आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया सोन्याच्या भाववाढीमागचं खरं कारण. जेव्हा जगभरातील लोकांना सरकार किंवा वित्तीय बाजारांवर विश्वास राहत नाही, तेव्हा ते सोन्याकडे वळतात. कारण सोनं हे सेफ असेट मानलं जातं. म्हणजेच आर्थिक किंवा राजकीय उलथापालथ झाली तरी सोनं आपली किंमत टिकवून ठेवतं. सोन्याला महागाई विरुद्धचं संरक्षण मानलं जातं. चलनाचं मूल्य कमी झालं तरी सोनं आपली किंमत टिकवून ठेवतं. जेव्हा डॉलर कमजोर होतो तेव्हा सोन्याचं मूल्य आणखीन वाढतं. म्हणूनच डॉलर आणि सोनं हे एकमेकांच्या उलट दिशेने चालतात. म्हणजे डॉलरची किंमत कमी कमी होत जाते आणि सोन्याची किंमत ही वाढत वाढत जाते. जेव्हा केंद्रीय बँका व्याजदर कमी करतात तेव्हा लोक इतर गुंतवणुकीपासून सोन्याकडे वळतात, कारण त्यावेळी सोनं साठवण्याचा खर्च कमी असतो. याशिवाय जगभरातील बँका आपला रिझर्व्ह म्हणून सोनं खरेदी करत असतात. यामुळे मागणी वाढते आणि सोन्याचा दर जो झपाट्याने चढत जातो. भारत आणि चीन हे जगातील सर्वात मोठे सोन्याचे खरेदीदार देश आहेत. भारतात तर लग्न, सण, पूजा प्रत्येक प्रसंगी सोनं घेतलं जातं. सणासुदीच्या काळात आणि लग्नाच्या सीझनमध्ये मागणी वाढली की सोन्याचे दर आपोआप वाढतात. सोन्याचं उत्पादन जगभरात मर्यादित आहे. नव्या खाणी कमी सापडतात आणि जुन्या संपत चालल्या आहेत. म्हणून पुरवठा कमी आणि मागणी जास्त, यामुळे सोन्याचे दर सातत्याने वाढत आहेत. तर मित्रांनो, सोन्याचे भाव वाढण्यामागे अनेक कारणं आहेत. महागाई, डॉलरची कमजोरी, मध्यवर्ती बँकांची सोनं खरेदी आणि लोकांचा विश्वास. जर तुम्ही सोन्यात गुंतवणूक करणार असाल तर घाई न करता दीर्घकालीन विचार करून निर्णय घ्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर विसरू नका. धन्यवाद.